लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घराची सुंदरता वाढवण्यासाठी जितकी आपण घरात लागणाऱ्या गोष्टींची काळजी घेतो तितकीच काळजी घराच्या बाहेर पण घ्यावी लागते. ग्राहकांची हीच गरज लक्षात घेता विलासराजे सांडखोरे आणि अश्विनी विलासराजे सांडखोरे यांनी महादेवपूर गंगापूर डॅमसमोर शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स या नावानं पेव्हर ब्लॉक तयार करण्याची कंपनी सुरू केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पेव्हर ब्लॉकच्या गुणवत्तेमुळे अल्पावधीतच शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स ही कंपनी सर्व ग्राहकांमध्ये लोकप्रिय झाली आहे. जिल्ह्यातीलच नव्हे तर इतर जिल्ह्यातील ग्राहक सुद्धा कंपनीचे प्रॉडक्ट वापरत आहेत. शहरातच ग्राहकांच्या सुविधेसाठी शिवशंभू सिमेंट आर्टिकल्सच्या नवीन कार्यालयाचा शुभारंभ कॉलेज रोड विद्याविकास सर्कलजवळ ज्युबिलियंट हाईट्स या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावर संपन्न झालेला आहे. विधिवत पूजेनंतर विलासराजे यांच्या मातोश्री यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन नुकतेच संपन्न झालेले आहे. या प्रसंगी आप्तेष्ट मित्रमंडळी, ग्राहक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नवीन कार्यालयात पेवर ब्लॉकचे डिस्प्ले देखील ठेवण्यात आलेले आहेत. या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. मुख्य म्हणजे कंपनीतर्फे ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मशरूम स्टोन, कॅलिराडो, कॉस्मिक, आयशेप, काजू कतली अशा विविध प्रकारचे पेव्हर ब्लॉक या ठिकाणी उपलब्ध आहेत. चला तर मग शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स या कंपनीविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात विलासराजे सांडखोरे यांच्याकडून.
मी विलासराजे दत्तू सांडखोरे. माझी शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स ह्या नावाने महादेवपूर येथे क कंपनी आहे. खऱ्या अर्थाने मी सात वर्षापासून पेवर ब्लॉकची मॅन्युफॅक्चरिंग करतो आणि पेवर ब्लॉकची मॅन्युफॅक्चरिंग करत असताना माझे ना म्हणजे सात वर्षाच्या माझ्या संघर्षमय काळामध्ये एक मेहनत घेऊन आम्ही शिवशंभू सिमेंट आर्टिकल्सचं एक छोटंसं रोपटं एक मोठ्या लेवलला घेऊन गेलो. म्हणजे रात्रंदिवस आम्ही मेहनत घेतली आणि शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स या पेवर ब्लॉकच्या कंपनीचं नाव एका नाशिक जिल्ह्यामध्ये एक उज्ज्वल असं नाव आम्ही तयार केलं. खऱ्या अर्थानं शिवशंभू सिमेंट आर्टिकल्सची स्थापना करताना आम्ही पहिल्यांदा डोक्यामध्ये एकच ठेवलं का या कंपनीच्या मार्फत लोकांना उत्कृष्ट अशी सेवा देण्यात यावी व आपल्या ग्राहकांना संतुष्ट करण्यात यावं. त्यासाठी मी रात्रंदिवस प्रयत्न करून नवनवीन प्रकारचे पेवर ब्लॉक, जसे की रबर मोल्डेड, प्रेस मोल्डेड, त्या रबर मोल्डेड पेवर ब्लॉकमध्ये cosmic, Colorado, I shape, zigzag, stone finished, mush mushroom, eighty M M, ब्रिक्स पॅटर्न, जॉन्सन, काजू कतली, त्यानंतर अनेकविध प्रकारचे पेवर आम्ही तयार करत गेलो. आणि प्रेस मोल्डेडमध्ये झिगझॅग असेल, त्यानंतर ब्रिक्स पॅटर्न असेल, स्क्वेअर असेल, त्यानंतर आम्ही शॉर्ट ब्लास्टिंग पेवर्स देखील तयार करतो. हे सर्व पेवर्स तयार करून आम्ही त्या पेवर ब्लॉकला एक उच्च दर्जाची अशी क्वालिटी देतो. आणि हे काम करत असताना आमची पूर्ण टीम वर्क काम करते. आणि हे सर्व काम करत असताना आम्ही फक्त पेवर ब्लॉकच्या क्वालिटीकडे आणि ग्राहकांच्या संतुष्टीकडे लक्ष दिलं आणि हळूहळू शिवशंभू सिमेंट आर्टिकल्सचं हे जे रोपटं आम्ही लावलं ते सात वर्षात एक बहराला आलं. आणि आम्ही ग्राहकांची गैरसोयी टाळावी आणि लोकांना उच्च दर्जाची सेवा मिळावी यासाठी कॉलेज रोडला ज्युबिलियंट हाईट्स, पोद्दार हाऊसच्या शेजारी लोलो कॅफेच्या समोर, विद्याविकास सर्कलच्या जवळ, म्हणजे नाशिकच्या मध्यवर्ती पॉईंटवरती आम्ही हे ऑफिस चालू करत आहोत, हे कार्यालय चालू करत आहोत. हे कार्यालय चालू करताना आमचा मानस हाच का जे ग्राहक आमचं कंपनी शिवशंभू सिमेंट आर्टिकल्स ही महादेवपूरला असल्यामुळे इथून महादेवपूर पंधरा ते वीस किलोमीटर आहे आणि इथून लोकांना तिथपर्यंत काम करण्या म्हणजे एखादा व्यवहार करण्यासाठी किंवा पेवर बघण्यासाठी इतक्या दूर जाण्याची गरज नाही. तर आम्ही त्या पेवर ब्लॉकच्या कंपनीचा डिस्प्ले देखील इथं तयार केला आहे. आणि माझा पूर्वपात असणारा व्यवसाय जमीन खरेदी विक्री, ज्यामध्ये flat, plot, shop, row houses, bungalows, जमिनी खरेदी विक्री यामध्ये मी खूप दिवसापासून काम करतो आणि त्याचंही एक कार्यालय असावं असा मानस होता आणि तो मानस पूर्ण करण्यासाठी मी कॉलेज रोडला आज ज्युबिलियंट हाईट्समध्ये हे ऑफिस ओपन करतो आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट का एखाद्या व्यवसायामध्ये चांगली गुणवत्ता दिली आणि सातत्य जर ठेवलं तर आपण नक्कीच त्या व्यवसायामध्ये यशस्वीता निर्माण करू शकतो आणि ती यशस्वीता निर्माण करण्याचं आमचं हे पहिलं पाऊल आहे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.